हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला सर्वांना आजचा दिवस खूप चांगला जावो. स्वामी कृपेने स्वामी महाराज तुमच्या प्रत्येक इच्छा आकांक्षा पूर्ण करो, हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करतो आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करतो. तर तुम्हाला सर्वांना श्रावणाच्या पहिल्या सोमवारच्या खूप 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 शुभेच्छा. महादेव तुमच्या प्रत्येकाच्या आयुष्यात नेहमी सुख, शांती, धन, ऐश्वर, आरोग्य, वैभव, आनंद, प्रत्येक गोष्ट देव, हीच महादेवांच्या चरणी प्रार्थना. तर आजची अशी माझी देवघराची पूजा झाली, तुम्हाला मी पुढे दाखवेन. आज मी देव वगैरे उजळवले नाहीत, कारण रुद्राभिषेक करायचा आहे, तर त्याच्यामध्ये खूप वेळ जातो. त्यामुळे मी देव वगैरे उजळवले नाहीत, फक्त देवांची छान मस्त अंघोळ घातली. आणि तशी गुरुवारी मी देव उजळवले होते, आपलं देवघर स्वच्छ केलं होतं. तर आज फक्त छान अशी मस्त देवांना अंघोळ घातली, फुलं अर्पण केली आणि छान माझी आजची देवपूजा झाली आहे. तर आता देवपूजा झाली, फक्त आता देवपूजे खालच्या पूजेला जी लागणारी, म्हणजे आपल्या श्रावण सोमवारच्या पूजेला जी लागणारी भांडी आहेत तेवढीच आता मला स्वच्छ करायची आहेत. तर आता मी ती पहिली साफ करून घेतो. आणि काय काय इकडे जो माझा छान असा मस्त पसारा झालाय तो पण आवरायचा आहे, घर आवरायचं आहे. घर तसं थोडंफार आवरलंय आणि त्याच्यानंतर देवपूजा करायला लागलो. आणि आता 10:30 झालेत, पटकन मी छान मस्त साफ करतो भांडी आणि पटकन पूजेला बसतो, कारण रुद्राभिषेकाला तुम्हाला माहिती आहे एखाद तास तरी द्यावाच लागतो आणि कमीत कमी 12च्या आत तरी माझी पूजा झालीच पाहिजे, हा माझा प्रयत्न आहे. चला आता पटकन तुमच्याशी जास्त बोलत बसलो तर मला खूप उशीर सुद्धा होईल आणि मग माझ्या खालच्या पूजेला कमी वेळ भेटेल. तर आता पटकन छान मस्त भांडी उजळवतो आणि मग इकडे मी तुमच्या सर्वांसोबत बोलायला बसतो आणि काय काय ज्या पूजा असतील, काय काय पूजेमध्ये घडणार आहे ते पण तुमच्या सर्वांसोबत शेअर करतो. तर मग चला.
तर मग अगदी साधी सोपी अशी माझी छान उंबरठ्याची पूजा आणि देवघराची पूजा करून झाली आहे. आणि मग त्याच्यानंतर आता सर्व सामान मी एका ठिकाणी आणून ठेवलं आहे, तरी पण ह्यामध्ये काय काय सामान कमी होतं, म्हणजे बिल्वपत्र आणायची राहिली होती, काय काय तरी नेहमी उठावंच लागतं मधना पूजेतून. कितीही ठरवलं ना की मी सगळं सामान एकाच ठिकाणी आणून ठेवेन, सगळं नीटनेटकं ठेवेन आणि मग पूजेला बसेन, तरी पण काही ना काहीतरी सामान राहतंच आणि काही ना काहीतरी मग ते आणायला जावंच लागतं आणि पूजेतून उठावंच लागतं. तर आता छान अशी मस्त पूजा मांडतोय. तर पूजा कशी मांडायची श्रावण सोमवारची, तर हे मी आधी तुमच्या सर्वांसोबत बऱ्याचदा शेअर केलेलं आहे की श्रावण सोमवारची पूजा मी कशी मांडतो किंवा कशी केली पाहिजे. तर ह्या आधी मी बऱ्याचदा तुम्हाला सांगितलेलं आहे. जर तुम्ही व्हिडिओ बघितले नसतील मागच्या वर्षीचे तर तुम्ही नक्की बघा. आणि ह्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे की आजची पूजा आपण कशी मांडायची आहे, म्हणजे श्रावण सोमवारची पूजा कशी मांडायची आहे. तर बघा, स्वच्छ अशी मस्त जागा स्वच्छ करून घ्यायची जिथे तुम्ही मांडणार आहात आणि तिथे पांढऱ्या रंगाच्या रांगोळीने किंवा तुमच्याकडे जी रांगोळी उपलब्ध असेल त्याच्याने छान असं मस्त स्वस्तिक काढायचं. स्वस्तिकच्या मध्ये 4 जे आपण डॉट काढतो, बिंदू काढतो, ते काढायचे, तेव्हाच आपलं स्वस्तिक पूर्ण होतं. तो नाही पर्यंत आपलं स्वस्तिक अपूर्णच राहतं. त्याच्यानंतर आता छान हा जो माझा नवीन चौरंग आहे, तुम्ही जर तो व्हिडिओ पाहिला नसेल तर नक्की पहा. माझं पाटांचं कलेक्शन ते मी सगळं तुम्हाला सांगितलं, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईन. त्याच्यानंतर मग असं छान शुभ्र सफेद रंगाचं वस्त्र, आता हे जे वस्त्र आहे माझं प्लेनच वस्त्र आहे, त्याला काही डिझाईन किंवा लेस बीस असं नाही आहे. छान मस्त कॉटनचं प्लेन वस्त्र आहे. तर त्याला काय काय बघत होतो की हे असं ठेवल्यावर कसं दिसतंय, तसं ठेवल्यावर कसं दिसतंय, पण शेवटी मग जसं हवं त्या जुन्या पद्धतीने साईडनी जसं ठेवलं जायचं अगदी त्याच प्रकारे मग मी ठेवलं. आणि असंच सफेदच कपडा वापरायचा. बरेचदा बरेच जण बोलत असतील की महादेवाला सफेद रंगाचंच का वापरलं जातं, तर महादेवाला सफेद रंग प्रिय आहे, म्हणून त्याच्या पूजेमध्ये जे आपण वस्त्र ठेवतो ते सुद्धा सफेदच ठेवायचं, दुसऱ्या कुठल्या रंगाचं वस्त्र घ्यायचं नाही. किंवा बरेच जण आता म्हणतील, मेन म्हणजे बरेच जण बोलतील की आमच्याकडे सफेद कपडा नाही आहे किंवा काय, तर लाल अंथरला तरी चालेल, पण काही ना काहीतरी सफेद वस्त्रामध्ये तिकडे वापरलंच गेलं पाहिजे.
त्याच्यानंतर मग आता छान समयांची स्थापना करून घेतली. त्याच्यानंतर मग आता गणपती बाप्पांची मी स्थापना करतोय. गणपती बाप्पांची स्थापना करताना त्यांना तुम्ही डायरेक्टसुद्धा ठेवू शकता, पण मी तरी म्हणेन डायरेक्ट ठेवण्यापेक्षा पहिलं तुम्ही त्यांना अभिषेक करा. अभिषेक झाल्याच्यानंतर त्यांना त्यांचं आवाहन करायचं की माझ्या पूजेमध्ये तुम्ही या आणि बसा आणि मी तुमची जी काही वेडी वाकडी तोडकी मोडकी जी काही तुमची सेवा केलेली आहे ती स्वीकारून घ्या, असं आपण त्यांना सांगायचं. तर अभिषेक कसा करायचा? तर अभिषेक पहिलं आपण देवावरती 5 पळी पाणी अर्पण करायचं. आता तुमच्याकडे पळी नसेल तर तुम्ही चमचा वापरा, पण 5 चमचे पाणी किंवा 5 पळी पाणी आपण पहिलं त्यांच्यावरती अर्पण करायचं. 5 पळी अर्पण झाल्याच्यानंतर तुम्ही जे काही अभिषेक तुम्ही तयार केला असेल, म्हणजे दुधाचा किंवा पंचामृताचा, चंदनाचा, ज्याचा कुठलाही अभिषेक तुम्ही वापरला असेल तो अभिषेक करायचा 5 वेळा किंवा 11 वेळा, 21 वेळा, जसं तुम्हाला वाटेल त्याच्यानुसार मग तुम्ही तो अभिषेक करायचा. आता इथे मी पंचामृत नव्हतं घेतलं, इथे मी फक्त आणि फक्त दूध घेतलं होतं. कोणत्याही देवावरती जेव्हा तुम्ही अभिषेक करता तर तेव्हा सगळ्यात महत्त्वाचं ते म्हणजे आपण तापवलेलं दूध नाही घ्यायचं, आपण कच्चं दूध वापरायचं. आणि खास करून तर महादेवाच्या पूजेमध्ये ही गोष्ट नक्की चेक करत जा नेहमी की दूध तापवलेलं आहे की कुठलं आहे. तापवलेलं आपल्याला घ्यायचं नाही आहे, आपल्याला कच्चं दूध वापरायचं आहे. मग आता छान असा मस्त गणपती बाप्पांचा अभिषेक होतोय. त्याच्यानंतर गणपती बाप्पांची स्थापना झाल्यानंतर ह्याच्या पूजेमध्ये अर्थातच श्रावण सोमवारच्या पूजेमध्ये रुद्रयंत्राला सुद्धा महत्त्व आहे. जर तुमच्याकडे रुद्रयंत्र असेल तर तुम्ही नक्कीच स्थापित करू शकता. जर तुमच्याकडे रुद्रयंत्र नसेल तरी तुम्ही नाही स्थापित केलं तरीसुद्धा चालेल. असं काय नाही की रुद्रयंत्र असायलाच हवं, पण बऱ्याचदा असं म्हणतात की महादेवाच्या पूजेमध्ये खास करून रुद्रयंत्र हे असलंच पाहिजे, ते कंपल्सरी मानलं जातं. पण बरेच जणांना देवघरामध्ये काही इश्यूज असतील, म्हणजे देवघरात जागा नाही आहे किंवा काय, म्हणून ते लोकं रुद्रयंत्र वगैरे ठेवत नाहीत. जर असं असेल तर मग तुम्ही काय करू शकता, जर तुम्हाला देवघरात ठेवायचं नसेल तर तुम्ही रुद्रयंत्र घ्या. रुद्रयंत्र घेतल्यानंतर त्यांची श्रावण सोमवारच्या दिवशी छान पूजा करा आणि नंतर मग ते तुमच्याकडे देवघरामध्ये तुम्हाला जागा असेल तुम्ही देवघरात ठेवू शकता, नाहीतर किंवा तुमच्याकडे जिथे तुम्ही देवांच्या वस्तू तुमच्या ठेवता तिथे नीटनेटकं जपून, जसं पॅकेजिंगमधनं येतं तसं नीटनेटकं जपून ठेवून द्यायचं आणि जेव्हा हवं त्याची मग तुम्ही पूजा करू शकता. आता हे तुमच्यावरती आहे की तुम्ही स्थापना करायची देवघरात तर तुम्ही करू शकता, नाही केलात तरी चालेल, अशी काही हरकत नाही. तर माझ्याकडे रुद्रयंत्र नाही आहे तर म्हणून मी त्याची स्थापना करत नाही आहे. त्याच्यात आता छान मस्त महादेवांचा अभिषेक करून घेतला आहे. महादेवांचा अभिषेक झाल्याच्या नंतर मग आता रुद्राभिषेक करायला घ्यायचा आहे. तर रुद्राभिषेक कसा करायचा, काय करायचं हे सर्व तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिहून देतो आहे.
म्हणजे डिस्क्रिप्शनमध्ये लिहून देतो, म्हणजे इथे सुद्धा सांगतोय, पण त्यामध्ये काय काय वाचायचं ह्या सर्व गोष्टी तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये लिहून देतो आहे, तर तुम्ही नक्की चेकआउट करा. त्याच्यानंतर हे असं माझ्याकडे पितळाचं कमळ आहे, ज्याला मी स्वतः बनवलं आहे. कमळ म्हणजे माझ्याकडे दिवे आहेत, तर त्या दिव्यांचं ते खालचं जे त्याला कवरअप आहे, डिझाईन ॲज अ डिझाईन म्हणून, तर ते आहे. तर मी ते दोन्ही दिव्यांचं काढलं, त्याला थोडंसं स्टिक केलं आणि त्याचं कमळ तयार झालं. मग ह्यामध्ये असं म्हणजे आपल्या पूजेमध्ये अशा काय काय गोष्टी असतात ना, त्या आपण अशा छोट्या मोठ्या करून वापरू शकतो आपल्या पूजेमध्ये, किंवा देवांचं स्थान त्यावर आपण तयार करू शकतो. आता अशा वेळेस तुम्ही ह्यामध्ये महालक्ष्मी मातेची सुद्धा स्थापना करू शकता, किंवा आता मी महादेवांना असं एक स्थान, एक पाठ म्हणू शकतो आपण त्या ह्याला, की एक टेबल, जसे आपण काय काय टेबल वापरतो देवांच्या पूजेमध्ये, अगदी त्या प्रकारे. म्हणून तर मी एक सजावटीचा भाग म्हणून ते मी तसं ठेवलं आहे, त्यावरती महादेवांना स्थान दिलं आहे. तर आता सगळ्यात महत्त्वाची सुरुवात ती म्हणजे रुद्राभिषेकाची सुरुवात. मगाशी एकदा माझा गळतीचा इकडचा प्रॉब्लेम झाला, तो म्हणजे मी वाचत होतो आणि पाणी <laughs> पडतच नव्हतं, ते पाणी कमी होऊन गेलं होतं. म्हणून लक्ष देत जा मध्ये मध्ये, त्यामध्ये पाणी भरत चला आणि देवांना नीटनेटकं सेंटर बघायचा की देवावरतीच पाणी पडतं आहे का, आणि देवावरतीच पाणी पडलं पाहिजे. तर छान असे मस्त एक डिझाईन म्हणून किंवा एक डेकोरेशन म्हणून छान असे मस्त वॅक्सचे मी दिवे लावलेले आहेत.
श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री अक्कलकोट निवासी पूर्ण दत्तावतार दिगंबर यतिवर्य स्वामी राजाय नमः. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भामातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि. ओम रक्तांग रक्तवर्ण पद्मनेत्र सुवासबदन कटाटोपी च माला दंडकमंडल कट्टक रक्षक त्रैगुणरहित त्रैलोक्यपालक विश्वनायक भक्तवत्सल्य कलियुगे श्री स्वामी समर्थ अवतार धारक पाहि माम पाहि माम पाहि माम. आता करूया प्रार्थना. जया जयाची गरणा तत्पाई गैवल साधना ब्रह्मानंद यतिवर्या जया जयाची पुराणा पुरुषा लोकपाला सर्वेशा अनंत ब्रह्मांडाधीशा वेदवंता जगद्गुरु सुखधाम निवासुनिया सर्वसाक्षी करुणालया भक्तजन ताराया अनंत रूपे नटलासी. तू अग्नी तू पावन तू आकाश तू जीवन तू शिवसुंदरा पूर्ण चंद्र सूर्य तुझ पै तू विष्णू आणि शंकर तू विधाता तू इंद्र अशी दिकपारदी समग्र तुझ रूपे नटलासी. करता आणि करीत तुझं हवे आणि होता दाता देवता तुझं समर्थ निश्चयी जगमाय स्थिर तुझे व्यापिले समग्र तुझं लागी अद्याग्र कुठे नसे पाहता. असे निर्गुण रूपे नटलासी सगुण ज्ञाता ज्ञान उजगे विदेशा वेदाच्याही तर्कच्या शास्त्रतेही नावरे विष्णू शंकर एकसरी कुंडित झाली सर्वही. मी केवळ पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात्. ओम तत्पुरुषाय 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 विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात्.
ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात्। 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 ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात्।
छान नंतर मग छान असं मस्त रुद्राभिषेक झाला आणि रुद्राभिषेक झाल्याच्या नंतर त्या रुद्राभिषेकामध्येच आपल्या बिल्वपत्रांचा अभिषेक अर्थात बेलपत्राचा अभिषेक करायचा असतो. तर तो कसा करायचा? तर बेलपत्राचा अभिषेक तुम्ही आता आपल्याकडे जी नित्यसेवा आहे त्यामध्ये शिव अष्टोत्तर नामावली दिलेलं आहे, तर त्याच्यानुसार एक एक पान आपण अर्पण करायचं. आणि ते कसं करायचं, जो देठाचा भाग असतो तो देवाकडे करायचा आणि पानाचा भाग असतो तो आपल्याकडे करायचा. आणि जो सॉफ्ट सरफेस असतो तो देवावर ठेवायचा आणि जो खडबडीत सरफेस असतो देठाचा तो वरती ठेवायचा. अगदी अशा प्रकारे आपण महादेवाला बिल्वपत्राचा अभिषेक करायचा. आणि तुम्हाला दिसत असेल की मी कशा प्रकारे महादेवांवर बिल्वपत्रांचा अभिषेक करतोय. एक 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 नाव घेत आपण महादेवावरती बिल्वपत्रांचा अभिषेक करतोय. जर आता समजा तुम्हाला बिल्वपत्र जास्त नाही मिळाले किंवा कमी आहे तुमच्याकडे बिल्वपत्र, मग तुम्ही काय करणार? तर तुम्हाला मी सांगतो पुढे की ते म्हणजे काय करायचं आहे. एकच पान जर तुमच्याकडे असेल किंवा जेवढी पान असेल तेवढं अर्पण करून घ्यायची आणि एक पान शेवटी जे उरतं ते पाण्यात डुबवायचं आणि एक नाव घेऊन त्या मूर्तीला अर्थात पिंडीला लावायचं आणि मग पुन्हा काढायचं. मग दुसरं नाव घ्यायचं, पुन्हा लावायचं, पुन्हा काढायचं. असं तुमची जेवढी बाकी नावं असतील तशानुसार तुम्ही अर्पण करू शकता. आता मला टोटल 57 पानं माझ्याकडे होती, तर तेवढी महादेवांनी <laughs> येऊन दिली. तर मग ती तेवढी सगळी पानं मग अर्पण केली आणि जे एक शेवटचं पान उरलं होतं ते पान मग मी ठेवून दिलं. म्हणजे जसं मी तुम्हाला सांगितलं की एक एक पान लावायचं, काढायचं, लावायचं, काढायचं, एक एक नाव घेत, अगदी तशा प्रकारे. आणि मग शेवटी आपण काय करायचं, शेवटचं नाव असेल तेव्हा ते बिल्वपत्र अर्पण करून टाकायचं. मग आता आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं ते म्हणजे आजची शिवामूठ होती ती म्हणजे तांदूळ. तर आता मी छान असे तांदूळ घेतोय. आजची 3दा शिवामूठ नेहमी अर्पण करायची असते. तर शिवामूठ अर्पण करताना नेहमी ती सुखी किंवा कोरडी अर्पण करायची नाही, त्यात थोडंसं असं पाणी घ्यायचं आणि त्याच्यानंतरच आपण ती शिवामूठ महादेवांवरती अर्पण करायची. तर शिवामूठ अर्पण करताना तुम्ही महादेवांना तुमच्या मनात जी काही तुमची इच्छा असेल किंवा तुम्हाला जर काही महादेवांकडनं पूर्ण करून घ्यायचं असेल तर ते तुम्ही महादेवांना सांगायचं आणि तशी तशी शिवामूठ तुम्ही महादेवांवरती अर्पण करायची. 3 शिवामूठ अर्पण करायची, 3 शिवामूठ अर्पण करायची म्हणजे 3 वेळा आपण शिवामूठ अर्पण करायची. आणि शिवामूठ झाल्याच्या नंतर मग महादेवांना कपूर आरती करायची, म्हणजे कापूराने ओवाळायचं, धूपारती करायची आणि संध्याकाळी किंवा पूजा झाल्यावरतीच आरती घ्यायची.
तर अगदी अशी साधी, सोपी आणि जशी मला जमेल अगदी तशा प्रकारे मी आजची माझी श्रावण सोमवारची छान अशी मस्त पूजा केली. तर अगदी नेहमीप्रमाणे तुम्हाला सर्वांना व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशा उद्याच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.